हॅलो हाय नमस्कार, रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आशा करते सगळे मस्त मजेत असणार आहे. आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. काल होता भावाचा उपवास आणि सगळ्यांनी धरलाच असेल. चला आता का मी सेपरेटच करायला लागली स्वयंपाक, पण पटपट आवरावं, माझे पण माग गाय आहे. शिजाय घातली होती का मी डाळ पण आता वाटलेली आहे बघा, डाळ वाटायला चाललंय, यात घातला आणि भात शिजायला. आणि सकाळचा सकाळी मी यांना डब्याला केलेला आहे, करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि चला आता बघू. इतकं टोपलं ते बघ की तू कुठं अर्ध्याला. मग आता पुरण तर वाटलंय मी आणि इकडं भात शिजायला टाकला होता. हे निवद उकडीचं लागते तर ना, मग आता दाखवते कसं. ह्याच्यात दोन टाकले तर मी आणि ह्याच्यावर भात टाकलाय कारण वाफ लागावी म्हणून. आणि इथं आमटीला वाटण भाजायला बारीक गॅस करून ठेवलंय, चांगलं भाजते ते वाटण. आता तोपर्यंत काय करते, त्या भातावर मी झाकते, म्हणजे त्याला वाफ लागते. काय बघा दाखवते तुम्हाला कसं, तुम्हाला तर माहीतच आहे की अजून जास्त जर पुरण घातलं तर अजून छान लागतं ते. चला हो का असं आता बघा, बघा हे असं असं होतं बघा, असं इथं ठेवायचं आपला हे बाया पडलं बाया आणि काय. ओके आता दादा करतोय पूजा, बघा कसं पूजा करतो.
नेट सगळं देव.
गुळवणी घातली, गुळवणी शिजाय. आणि इकडे आपल्या पोळ्या, आमटी कसली तरी आली, एकच नंबर. जरा पोळी शिजते तर लगेच करपतंय गुळ. आता पापड बी आहेत, आता पापड भाजते. अशा का दिसते का तरी? चला मस्तपैकी आमटी भात पोळ्या खायला. एका पोळी फुगली बघा आता, त त त त त त वळायला लागलंय माझं. तेल लावते त्याला मस्तपैकी. हा हा ह्याला ना पोळ्याला तेल लय लावावं लागतं, चपचपीत तेल लावावं लागतं. ओके, कशी फुगती श्रुतिका. ए श्रुतिका, घे ना कढाई पटकन, दोन तीन तळून
ते टाकलेस ना.
जर झालं ना ते गुळवणीला नाही वेळ लागत.
मला काय माहित.
चल दोन तीन टाकू. मग आपली मस्त पैकी पोळी.
ह्यात करू का मा?
हा कसं ते नको, ते करत तेल गरम करूस तर आपली पूजा समर्थाने कसली केली बघा.
ह्यात.
पोळी एकच नंबर झाली.
आता मी इथं.
स्वयंपाक बिपाक केला, देवाला नैवेद्य दाखवलं, जेवण केलं. परत मला कामाला यावं लागलं, कारण हे अर्जंट काम आहे खूप. आणि आता सीझन चालू असल्यामुळं सुट्टी मिळत वाजता आले. आणि हे जीवन हे पाकिट आहे ना, तर हे पाकिटला खूप खप आहे. इथं माचीस आहे आणि इथं मी एवढं एवढं सारं गरम केलं.